हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Foyer. फॉयरचा मराठीत अर्थ हॉटेल, चित्रपटगृह, नाट्यगृह इत्यादीमध्ये असलेली सभागृह, प्रशस्त सार्वजनिक खोली, स्वागत कक्ष किंवा प्रवेश कक्ष होत आहे. फॉयरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He got up and went out into the foyer. दुसरा वाक्य आहे, I will meet you in the foyer at eight o'clock. तिसरा वाक्य आहे, She waited for him in the main foyer. चौथा वाक्य आहे, Access to the restrooms is through the foyer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.